जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? DNA news Nashik, शोध सत्याचा.
करायचं काय? सार्वजनिक बांधकाम विभागाचा. कमिशन वाल्यांचं करायचं काय? कमिशन वाल्यांचं करायचं काय?
पावसाळा सुरू झाला की नाशिक शहरात खड्डेमय रस्त्यांचं सत्र सुरू होतं. रस्त्यावरील लहान मोठ्या खड्ड्यांमुळे रोजच होणारे अपघात आणि होणारा वाहतुकीचा खोळंबा यामुळे त्रस्त झालेल्या देवळाली भागातील नागरिकांनी रस्त्यातील खड्ड्यात बसून खड्ड्यात साचलेल्या पाण्यात आंघोळ करून आणि रस्ता रोखून धरत आंदोलन केलं. या ठिकाणी रस्ते वारंवार दुरुस्त करून देखील रस्त्यांवर खड्ड्यांचं साम्राज्य बघायला मिळतं. यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या भोंगळ कारभाराचा निषेध व्यक्त करत तब्बल 3 तास हे रास्ता रोको आंदोलन सुरू होतं.
रस्ते बनवले आणि लोकांना 3-3 महिने वेगळ्या रस्त्याचा वापर करायला लागला. आताही 2 दिवसापूर्वी उद्घाटन झालं, 6वं उद्घाटन झालं. या उद्घाटनाचा कुठेही कागदपत्री संबंध नाही. हे फक्त राजकीय स्टंट म्हणून उद्घाटन झालं, परत बाजूला पडलं.
मागचे आमदार पण पैसे खाऊच होते, त्यांनी पण पैसेच खाले. एकच आमदाराला दोष देणे, एकच आमदाराला दोष देणे.
आणि वेळ झाला. नवरात्र उत्सव त्याच्याशी आम्हाला काही घेणं देत नाही. या वेळेच्या आत हा रस्ता प्रॉपर आणि चांगल्या पद्धतीने कमी झाला आहे. जुनी वर्क ऑर्डर होती तर जुन्या कॉन्क्रीट रस्त्यावर नवीन कॉन्क्रीट रस्ता, असा नवीन रस्ता बनवला. अशा पद्धतीने रस्ता होणार असेल तर आम्ही त्याचा तीव्र निषेध करतो, काही निषेध करतो. त्यांना कमिशन पडत कमी पडतात तर आम्ही सगळ्यांकडून माफी मागतो, सगळ्यांकडून गोळा करतो, हे पैसे त्यांना आणून देतो. रस्त्याला फलक लावून जेव्हा लावतात तेव्हा पहिला जो रस्ता होता देवी मंदिर ते बजाज शोरूम, त्यापैकी दोन्ही साईडने 100-100 मीटर रस्ता कमी झाला. पहिला फक्त 300 मीटर रस्ता होता, 500 मीटर होता, त्यातला 300 रस्ता झाला, 300 मीटर. आणि तो पण आधीचा जो चांगला रस्ता होता त्यावर रस्ता झाला. बाकीचे पैसे पूर्णतः गायब झाले. यावर कोणीही आवाज उठवला नाही. आमचं ते म्हणणं आहे की जो आहे त्याची सखोल चौकशी व्हावी आणि इथून पुढचा रस्ता याचं रुंदीकरणही मोठं व्हावं आणि रस्ताही चांगल्या दर्जाचा व्हावा.
कुठल्याही राजकीय पक्षाचं आंदोलन नसून या आपण बघताय हा जनसमुदाय या ठिकाणी जमलाय. हा किती त्रस्त नागरिक या रस्त्याने असतील. अक्षरशः लोकांचे कंबरडे मोडले, अक्षरशः डिलिव्हरीच्या जमायला त्यांच्या रस्त्यात डिलिव्हरी होत, असा अनेक असा त्रास या भगूर कॅम्प रस्त्यामुळे अनेक लोकांना दवाखान्यात पैसे भरायला लागत आहेत. या सरकारचा माझा प्रश्न आहे स्थानिक लोकप्रतिनिधींना, तुम्ही काल परवा उद्घाटन केलं, ज्या वेळेस लोक बॅनर लावायला लागले रस्त्याचं, याच्या आधी तुम्ही काय करत होता? माझा हा प्रश्न आहे या स्थानिक आमदारांना. जोपर्यंत बॅनर लागले नाही तोपर्यंत रस्त्याचं उद्घाटन नाही झालं. तुम्ही बॅनर लागल्यावर काय
लोकांना म्हणा इकडे येऊन जा, बाकी लोक थांबले बरं का.
आता 3 किलोमीटर रस्त्यासाठी 20 मिनिटं लागणारा हा रस्ता आजही कोणी केला नाही. कॉन्क्रिटीकरणासाठी पाच पाच वेळेस उद्घाटन केले, पण आता जेव्हा निदर्शनास आलं, या रस्त्याची निविदाही झाली नाही. फक्त इलेक्शन स्टंट म्हणून हा जर रस्त्याचं उद्घाटन करणार असेल तर आमचा PWच्या सार्वजनिक बांधकाम विभागांना सगळ्यांना विचारणं आहे की हा रस्ता कोणी केला आणि याला जबाबदार कोण? किती दिवस लोकांनी हालापेष्टा सहन करायची? याला पर्यायी रस्ताही नाही. जवळजवळ 40 खेड्यांना जोडणारा हा रस्ता आहे. लहान मुलांपासून तर वृद्धांपर्यंत एकमेव रस्ता हा असा आहे की जोडला जातो. आणि त्या आमदार मॅडमनी सहा वेळेस उद्घाटन केलं. थोडं 100-100 मीटरचा पॅच बनवत आहे, 3-3 महिने लोकांना वेटीस ठेवत आहे. किती दिवस लोकांनी वेटीस राहायचंय?
सोशल मीडियामधून या आंदोलनाची हाक देण्यात आली होती. वैभव पारदे यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या आंदोलनाला देवळालीमधील ग्रामस्थांचा उत्स्फूर्त प्रतिसाद बघायला मिळाला. दरम्यान तब्बल 3 तास सुरू असलेल्या आंदोलनामध्ये अखेर पोलीस प्रशासनानं मध्यस्थी केल्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आलं. मात्र आमदार सरोज आहिरे यांनी 3 दिवसांपूर्वीच या ठिकाणी रस्त्याच्या कामाचं भूमिपूजन केलं. याबाबत कोणतीही वर्क ऑर्डर नसताना हे भूमिपूजन कसं करण्यात आलं, असा सवाल यावेळी उपस्थित करण्यात आला. तर काँक्रिटीकरणाच्या कामाची वर्क ऑर्डर दाखवण्यात यावी, रस्ता 12 मीटर व उच्च प्रतीचा करण्यात यावा, कामाच्या पूर्ततेची तारीख जाहीर करण्यात यावी, पर्यायी रस्ता उपलब्ध करून देण्यात यावा आणि संबंधित कंत्राटदाराला जनतेसमोर आणण्यात यावं, अशा विविध मागण्या यावेळी करण्यात आल्या. Bureau report, DNA Nashik news, Nashik.